राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 27 जानेवारी 2026 रोजच्या आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभावाचे अपडेट, मार्केटमधील चढ उतार आपणास पाहायला मिळतील. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वडूज येथे अवकालेले 50 क्विंटल कमीत कमी दर आहे 5330 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 5350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5340 रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सिल्लोड भराडी येथे अवकालेले 7 क्विंटल, जास्तीत दर 4900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे जिंतूर बाजार समिती अवकालेले 126 क्विंटल, जास्तीत दर आहे 5600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5400 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे कर्जत जामखेड अहिल्यानगर येथे अवकालेले 40 क्विंटल, जास्तीत दर 5200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4900 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे गंगाखेड परभणी येथे अवकालेले 14 क्विंटल, जास्तीत दर 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.